मागे सरा, मागे सरा, मागे सरा. हे मुलीचं चित्र काढलेलं आहे. शांतिनिकेतनची PB Patil त्यांचा नातू आहे, अपंग आहे दोन्ही पायानं, तर त्यानं हे चित्र काढलेलं आहे आणि आमच्या संग्रहालयाला मदत म्हणून दिलेलं आहे, सप्रेम भेट. हे कर्नाटकामधलं हम्पी आहे पहा मुलांनो. दगडामध्ये अशी काही शिळाशिल्प, ते खांब सारे दगडाचे आहे. कानडा विठ्ठलू कर्नाटकू, म्हणजे पंढरपूरचा विठोबा कर्नाटकामध्ये गेला हम्पीला आणि तिथं त्याची काही पूजा अर्चा झाली नाही, मग तो परत पंढरपूरला आलेला आहे. तर हे विठ्ठल मंदिर आहे कर्नाटकातलं हम्पी. तर या जे खांब आहे ते दगडी खांब आहे आणि त्या खांबावर आपण अशी टपली मारली की सारे ग म प ध नि सा असे स्वर निघतात, ध्वनी निघतात. हे गरुड आहे, हे डुकराचं तोंड आहे बघा. हे शिंगरू आहे, घोड्याचं पिल्लू, त्याचा चेहरा आहे. पाठीमाग बघा, ही ओली ती हे प्रताप भजनावळी म्हणून त्यांनी हार्डबोर्डवर काढलेलं चित्र आहे. जतला ते पेंटर आहे.
गप म्हणलेलं करत नाही तुला.
ए अरे, ते पुढं पाडशी सायकल.
हा, इकडे बघा, इथं बगळा आहे बघा, बगळा. ही गोर.